नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी आहे तुमचा मित्र राजू पवार. मित्रांनो, जग एवढं वाईट झालेलं आहे की कुणावर विश्वास ठेवावा आणि कुणावर ठेवू नये. प्रेम प्रकरण भरपूर वाढलेले आहेत. सोशल साईटवर एकमेकांची चर्चा होते, प्रेम होतं आणि तेच प्रेम नंतर लग्नासारख्या पवित्र बंधनामध्ये दोघंजण बांधले जातात. पण काय होईल जेव्हा तुमचे पार्टनर गद्दार निघेल, धोकेबाज, दगाबाज, तुमचं शोषण करत असेल, अशा लाईफ पार्टनरसोबत तुम्ही आयुष्य तरी काढाल कसं? काही दिवसापूर्वी अशी घटना घडलेली आहे आणि अशा अनेक घटना देशामध्ये घडताना आपण बघत असतो. रोज न्यूजमध्ये, पेपरमध्ये आहे ना, बऱ्याचशा अशा घटना आपल्यासमोर येतात. पण त्या संघट त्या घडलेल्या घडलेल्या घटनेपासून आपण काहीतरी शिकतो का? कधी आपण शिकण्याचा प्रयत्न केला आहे का? चांगल्या चांगल्या माणसाला सुद्धा प्रेम प्रकरण महाग पडतं. पैसा असेल त्या पैशाचा उपयोग नाही. तुम्ही कितीही जरी पैसा कमवत असाल, त्याच तुमच्या पैशावर तुमच्या पार्टनरचा जर डोळा असेल आणि त्याच पैशाने जर तुमचं प्राण जात असेल तर अशा व्यक्तीसोबत संबंध ठेवण्यात अर्थ तरी काय? अतुल सुभाष हे बँगलोरमध्ये ए I engineer होते. पत्नी पीडित पुरुष म्हणायला तरी हरकत नाही. एक पुरुष महिलेपासून प्रताडित केलं जातं, त्या पुरुषावर अत्याचार केले जातात. मी तुम्हाला एक गोष्ट आज सांगतो सगळ्यांना, मुलींचे जे काही संसार आहे ना, हे जास्तीत जास्त तुटण्यामागे मुलींच्याच आईवडिलांचा हातभार असतो. ना ते स्वतः कधी संसार चांगला करू शकत, ना स्वतःच्या मुलीचा संसार चांगला होऊ देत. याच्या मागे कारण आहे सोशल मीडिया. प्रत्येकाकडे आज मोबाईल आलेला आहे. रिकामे वेळ असते, घरामध्ये सून असताना आई मुलींसोबत तास तास दोन दोन तास फोनवरून संवाद चालू असतो. असं काय बोलता तुम्ही? तुम्ही तुमच्या आयुष्यात सुखी राहा आणि मुलीला सुद्धा राहू द्या. नसेल तुम्हाला त्यांच्याशी म्हणजे त्यांचा संसार जर तुम्हाला चांगलं करत द्यायचं नसेल तर तुम्ही झक मारायला लग्न लावून देता का मुलींचं?
तुम्हाला गरज तरी काय आहे? मग घरामध्येच खपा मरा ना. दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये आग लागण्याचं अधिकार तुम्हाला दिला तरी कुणी? तुम्ही स्वतःच्या मुलासोबत, सुनेसोबत, नवऱ्यासोबत घरामध्ये धडपड करत बसता आणि मुलीचा संसार तुम्ही रस्त्यावर आणता. कोणी सांगितलं तुम्हाला एवढ्या वेळ बोलायला? हा मित्रांनो, सोशल मीडियावर ज्या काही महिला तुम्हाला मिळतील, भेटतील, अशा मूर्ख महिलेपासून सावध राहा. चांगले दिसणारे वस्तू नेहमी घातक असते. सुंदर चीज हमेशा जहरीली होती है, इसलिए इन लोगों पर भरोसा मत करना. मला असं नाही म्हणायचं की सगळ्या महिला सारख्याच असतात, पण काही महिला तरी अशा आहेतच ना की त्यांच्यामुळे पुरुषांचे प्राण गमवावे लागतात. अशा बऱ्याचशा घटना आपल्या देशामध्ये घडलेल्या आहेत. Sub inspector Harish, Deepanshu Gupta professor. Professor याचा अर्थ कळतो का? कॉलेजेसमध्ये लेक्चरर देतात ते लोक. हे लोकसुद्धा महिलेपासून पीडित होते. महिला पीड म्हणजे पत्नी पीडित पुरुष. या लोकांनी या लोकांपायी आत्महत्या केली. तुम्हाला कोणाच्याही आयुष्यामध्ये दखल देण्याची गरज नाही. जर तुम्ही दुसऱ्याला सुखी ठेवू शकत नाही तर तुम्ही त्या व्यक्तीला वाईटसुद्धा करू शकत नाही. कोणी तुम्हाला हा अधिकार दिला? जर पुरुषाने महिलेवर हात उचलला की ती महिला पोलीस स्टेशनला जाते आणि नवऱ्याविरोधात कारवाई काय करते? कलम चारशे अठ्ठ्याण्णवनुसार हुंडाबळी आहे ना, हुंडाबळी असेल, वेगवेगळ्या सेक्शन त्या पुरुषावर लावल्या जातात आणि बेचारा पुरुष आयुष्यभर कोर्टमध्ये फेऱ्या मारत आयुष्य निघून जातं. आणि ह्या हरामी बाया घरी बसल्या दुसऱ्या पुरुषासोबत आनंद घेत राहतात. मॅरिटल अफेअर्स कोणाचे नसतात असं नाही, पुरुष पण तसे असतात, पण महिलांकडे एक हत्यार आल्यामुळे इथे पुरुषाचं नाही तर महिलेचंच चालतं. काही जरी केलं कलम चारशे अठ्ठ्याण्णव द्या ठोकून, द्यायचं आतमध्ये फेकून त्याला. जर सगळेच कायदे महिलांसाठी आहेत तर मग पुरुषांकरिता काय आहे? काहीच नाही. असं होतं तरी का? आणि आपण बोलतो की भारतामध्ये डेमोक्रेसी आहे, लोकशाही आहे. ती लोकशाही आहे तरी असं वाटतं का? समान हक्क, समान अधिकार, समान कायदे कुठे आहेत?
जर समान हक्क, समान कायदे जर असतील तर अतुल सुभाषसारख्या लोकांना स्वतःचा जीव गमावा म्हणजे जीव गमवावा लागला नसता, सुसाईड अटेम्प्ट केला नसता यांनी. इथे समान अधिकार नाही. कोर्टामध्ये बसून न्याय देणारे न्यायमूर्तीसुद्धा घुसखोर आहेत, याचा खुलासा अतुल सुभाष यांनी केलेलाच आहे. पाच लाख रुपयाची मागणी न्यायमूर्ती, तुम्हाला सरकारी पेन्शन मिळत नसेल तर स्टेशनला बसा, भीक मागा, पण एखाद्या चांगल्या व्यक्तीला फसवून जर तुम्ही पैसा काढत असाल, तुमच्यासारख्या लोकांनी ट्रेन खाली येऊन मरणच हा फायदा होईल. तर मित्रांनो, मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.